नमस्कार मित्रांनो, माझ्या अंजली ठोंबरे या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. जर कोणी चॅनलवरती नवीन असेल तर आता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ तर टायटल वरून आणि थंबनेल वरून तर समजलाच असेल की आजचा व्हिडिओ काय आहे. तर हो, जे ती वाचले तुम्ही ते खरं आणि योग्य आणि बरोबर वाचलेले. तर पूर्ण जाणून घेण्यासाठी प्रथम अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे नवनवीन तुम्हाला अपडेट पाहायला भेटतील. तर सांगायचं प्रथम म्हणजे की अगोदर की माझा जन्म झालेला आहे बारामती या ठिकाणी आणि जेजुरी म्हणजे सोशल मीडियावरती जे मी हॅशटॅगला वापरते खंडोबाची जेजुरी, तर ही जेजुरी माझं सासर आहे आणि माहेर माझं बारामती आहे. तर माझं लग्न कधी झालं तर सगळ्यांचे प्रश्न होते की तुमची म्हणजे थोडक्यात काय बोलतात की तुमची स्टोरी सोशल मीडियावरती मांडा की ताई, म्हणजे खूप जणांचे मला मेसेज होते की ताई तुमची स्टोरी सोशल मीडियावरती मांडा की लोक तुम्हाला खूप कमेंट कर घाण करतात. तर तेच सांगण्यासाठी मी आजचा व्हिडिओ बनवलेला आहे की एंड टू स्टार्ट पर्यंत म्हणजे पहिल्यापासून ते इथपर्यंत कसा, जन्मापासून ते इथपर्यंत माझा प्रवास कसा झालाय हे सगळं मी व्हिडिओ सांगणार आहे तुम्हाला. फक्त व्हिडिओ माझे कंटिन्यू करत कंटिन्यू करा. तर माझ्या आई वडिलांची परिस्थिती खूप गरीब होती. माझे वडील मजुरी करायचे, आई सुद्धा मजुरी करत होती. आम्ही तिघी जणी बहिणी होतो. मला एक छोटा भाऊ आहे आणि माझ्या लहान छोट्या बहिणीने तर मामाकडे शिक्षण घेतलं, का तर आई वडिलांची माझ्या त्यावेळेस परिस्थिती नव्हती. आणि माझा भाऊ सुद्धा बाहेर होता, म्हणजे आमच्यापासून माझा भाऊ बाहेर होता. आणि आमच्या आई वडिलांना म्हणजे की माझे आजी आजोबा सगळे होते, पण यांचा कोणाचा एवढा म्हणजे आधार नव्हता. माझ्या आईने म्हणजे माझ्या आईच्या लग्नात काय दिलं असेल तर माझे वडील सुद्धा शेतीच करायची, आई सुद्धा माझी शेती करायची. आणि त्यातून सुद्धा म्हणजे माझ्या वडिलांनी एवढी गरीब परिस्थिती असून सुद्धा कधीच असं की गरिबी जाणून दिली नाही, श्रीमंत कधीच गरिबी जाणून दिली नाही. श्रीमंत सारखंच आम्हाला लहानाचं मोठं केलं. लहानाचं मोठं केल्यानंतर ना त्यानंतर ना चांगलं आई वडिलांनी शिक्षण दिलं, मला दिलं, माझ्या बहिणींना दिलं आणि भावाला सुद्धा माझ्या दिलं. चांगलं शिक्षण दिल्याच्या नंतर ना मग माझं कमी वयातच म्हणजे लग्न केलं होतं. म्हणजे माझं कमी वयात लग्न झालेले, मी नववीत असताना माझं लग्न झालेलं आहे. आणि त्यावेळेस लग्न केलं आणि जे हे सासरचे लोक होते, म्हणजे हे सासरमध्ये जे दिले मला ते माझे पाहुण्यातलेच आहेत. आणि हे लोक म्हणजे बघायला आलते त्यावेळेस हे स्थळ वगैरे आवडलं होतं माझ्या घरच्यांना. नववीत माझ्या वडिलांची आई वडिलांची पुढे शिकवण्याची परिस्थिती नव्हती, त्यामुळं लगेच माझं लग्न करून दिलं. माझं कमी वयामध्ये लग्न झालेलं आहे. आणि सांगायचं म्हटलं तर माझं आता एज पंचवीस ते सव्वीस या रे या रेंजमध्ये आहे. आणि खूप म्हणजे कमी वयामध्ये एवढं साम्राज्य केलेलं आहे मी सगळं काही.
तर अ, सांगायचं म्हणजे की मी सोशल मीडियावरचा माझा प्रवास कसा आला. आई वडिलांची परिस्थिती गरीब होती. लग्न झाल्यानंतर ना प्रत्येकच परस्त्रीला चूल आणि मूल ह्याच्याशिवाय बाकी काही अ, म्हणजे करून देत नाहीत. अ, हे सगळ्यांनाच माहिती आहे. पण आता पहिला काळ काही राहिलेला नाहीये. आता जसे जसे दिवस बदलते तशी तशी जशी तशी दुनियाच बदलायला लागली. अ, त्यानंतर मग माझं लग्न झालं. लग्नाला माझ्या दोन तीन वर्ष झाले. अ, दोन तीन वर्ष झाल्यानंतर ना माझी फॅमिली जॉईंट फॅमिलीच होती. अ, सासू सासरे, माझे मिस्टर वगैरे. माझे मिस्टर अ, पहिले म्हणजे आहे का नाही, लग्नाच्या अगोदर पहिले कंपनीमध्ये जॉब करत होते. दहा ते पंधरा हजार इतका इतक्या रेंजमध्ये त्यांना पेमेंट होतं. नंतर ना आमचं लग्न झाल्यानंतर ना त्यांनी जॉब सोडून दिला आणि जॉब सोडल्याच्या नंतर ना अ, म्हणजे आमची स्वतः गाडी घेतली आणि तुम्ही काही व्हिडिओमध्ये तर पाहिलीच असेल की त्यांनी म्हणजे स्वतः गाडी घेतली आणि पिकअप घेतली, ती पण सेकंड घेतली. आणि पहिल्यांदा तर अगोदर सात ते आठ हजारामध्ये, ज्यावेळेस कंपनीचं काम सोडलं त्यानंतर ना सात ते आठ हजारामध्ये दुसऱ्याच्या गाडीवरती ड्रायव्हिंग करत होते आणि ते ड्रायव्हिंग करता करता ते ड्रायव्हिंग करता.